चुकीच्या कामाला थारा दिला जाणार नाही, पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे. कडेगाव पोलीस ठाण्याचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मधुकर कोकाटे यांचा सत्कार पाणी संघर्ष समितीतर्फे करण्यात आला. पाणी संघर्ष समिती रस्ते, पाणी, वीज याबाबत लोकहिताची कामे पारदर्शक होण्यासाठी पाणी संघर्ष समिती अध्यक्ष DS Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत असते. या सामाजिक लोकहिताच्या आंदोलनाला पाठिंबा राहील, मात्र कडेगाव शहर भागात कोणत्याही चुकीच्या कामाला थारा दिला जाणार नाही, असे वक्तव्य सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मधुकर कोकाटे यांनी केले. या सत्कार प्रसंगी पाणी संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे, पदाधिकारी भाऊसाहेब यादव, शिराज पटेल, बजरंग अडसूळ, तानाजी भोसले, प्रवीण करडे आदी उपस्थित होते.